छोट्या गोष्टी मोठे बोध मध्ये सर्वांचे खूप खूप स्वागत आहे. आज आपण ऐकणार आहोत श्रावण बाळाची गोष्ट. एक काळ होता, एका गावात श्रावण नावाचा एक चांगला व कर्तव्यनिष्ठ मुलगा राहत होता. त्याचे आईवडील दोघेही आंधळे होते. घरात पैसा आणि सुविधा कमी होत्या, पण श्रावण बाळाला त्याची काळजी नव्हती. त्याला फक्त आई वडिलांचीची सेवा करायची होती. एके दिवशी आई वडिलांनी श्रावण बाळाला विचारले, बाळा, आमची खूप इच्छा आहे की एकदा तरी काशी विश्वनाथ दर्शन घेऊ, तू आम्हाला काशीला घेऊन जाशील का? श्रावण बाळाने लगेच होकार दिला आणि लगेचच तयारीला लागला. त्याने मजबूत लाकडी काठी घेतली आणि त्याच्या दोन्ही बाजूंना टोपल्या बांधल्या. एका टोपलीत आईला तर दुसऱ्या टोपलीत वडिलांना आरामदायी बसवले. नंतर तो खांद्यावर ती काठी घेऊन काशी यात्रेला निघाला. दररोज श्रावण पहाटे उठत असे, आई बाबांना खायला प्यायला देत असे. मग आई बाबांना टोपलीत बसवून काठी खांद्यावर घालून आपली यात्रा सुरू करत असे. हे सगळे तो प्रेमाने करत असे. हे करत असताना तो कधीच थकत नसे. त्याच्या मनात फक्त आई बाबांची सेवा यांचा आनंद असे. एके दिवशी यात्रा करत असताना श्रावण बाळाच्या आई बाबांना खूप तहान लागते. श्रावण बाळ आई बाबांना एका झाडाखाली बसवून तो कमंडलू घेऊन पाण्यासाठी जंगलात जातो. त्याचवेळी अयोध्येचा राजा दशरथ हा सुद्धा तिकडे शिकारीसाठी आला होता. एका सरोवराच्या बाजूला झाडावरती राजा दशरथ लपून शिकारीची वाट पाहत बसला होता. अचानक सरोवराच्या बाजूने बुडबुड असा आवाज आला. राजा दशरथाला वाटले कोणी जंगली प्राणी पाणी पित असावा. त्याने आवाजाच्या दिशेने बाण सोडला आणि त्याच क्षणी हाय मेलो असे शब्द श्रावण बाळाच्या तोंडून निघाले. राजा दशरथाचा बाण श्रावण बाळाला लागला होता आणि तो खूपच गंभीर जखमी झाला होता. आपला बाण एका माणसाला लागला आहे हे राजा दशरथच्या लक्षात येताच ते लगेच झाडावरून उतरले, धावत श्रावण बाळाकडे आले. छातीत बाण घुसल्यामुळे श्रावण बाळ कणत होता. जवळच रिकामा कमंडलू पडला होता. राजा दशरथाने त्याच्या छातीतून बाण काढून टाकला आणि विचारले, बाळ, तू कोण आहेस? मला क्षमा कर, मला माहीत नव्हते की इकडे कोणी मनुष्य आहे. श्रावण बाळ क्षीण आवाजात म्हणाला, माझे नाव श्रावण. मी आता मरणार आहे. जवळच एका झाडाखाली माझे आईवडील आहेत. ते आंधळे आहेत. त्यांना फार तहान लागली आहे. कृपा करून त्यांना हे पाणी नेऊन द्या. एवढे बोलून श्रावण बाळाने आपला प्राण सोडला. कमंडलूत पाणी घेऊन दशरथ राजा श्रावण बाळाच्या आईवडिलांकडे गेला, परंतु त्याला बोलण्याचा धीर होईना. श्रावण बाळाच्या वडिलांना कोणी आल्याचा भास झाला. ते म्हणाले, बाळा श्रावण, एवढा उशीर का केलास? तू बोलत का नाहीस? राजा दशरथ म्हणाला, मी तुमचा श्रावण नाही. मी अयोध्येचा राजा दशरथ आहे. माझ्या हातून श्रावण चुकून मारला गेला. मला क्षमा करा. हे ऐकून श्रावणाचे वडील म्हणाले, अरे रे, आमचा लाडका श्रावण आम्हाला या कावडीतून काशीयात्रेला नेत होता. तो आमचे कपडे धुतो असे.
आमचे जेवण तयार करीत असे, आम्हाला जेवण घालीत असे, औषधपाणी देत असे, फार प्रेमाने आमची सेवा करीत असे. श्रावण म्हणजे आमचा प्राण होता. राजा दशरथ, आमच्या श्रावणाला तू ठार मारलेस. आता पुत्रशोकाने आम्ही दोघेही मरणार. मी तुला श्राप देतो की तू सुद्धा पुत्रशोकाने मरशील. मग त्या श्रावण बाळाच्या आईवडिलांनी श्रावण बाळ श्रावण बाळ असे म्हणत आपला प्राण सोडला. पुढे हा श्राप खरा ठरला आणि राजा दशरथचा मृत्यू पण पुत्रशोकाने झाला. गोष्टीची शिकवण. एक. आई वडिलांची सेवा सर्वोपरी धर्म आहे. दोन. त्याग व समर्पणातूनच खरी मानवता उलगडते. तीन. कर्तव्य पालनाने आत्म्याला शांती मिळते. श्रावण बाळाचे हे आदर्शपण आजही आपल्याला प्रेरणा देते. गोष्ट आवडली असेल लाईक व कॉमेंट करा आणि छोट्या गोष्टी मोठे बोध चॅनेलला Subscribe करा. धन्यवाद.